आज अंकुशनगर येथील पूल, जो की हा छोटा पूल आहे, 2012पासून तयार झालेला आहे, परंतु काल रात्री मुसळधार पावसामुळे नदीस फार मोठा पूर आला होता. त्या पुलामुळे हा पूल वाहून गेलेला आहे. इथे बघू शकता आपण की मध्यभागी मोठा खड्डा पडलेला आहे. या भागात जवळपास 30-40 लोक राहतात. त्यामुळे आता मुलांना शाळेत जायला आणि वाहतुकीस अडथळा निर्माण होणार आहे. तरी माननीय नगर परिषदचे मुख्याधिकारी यांना मी अशी विनंती करतो की ह्या पुलाचे काम त्वरित करून द्यावे, ही नम्र विनंती. बघू शकता हे पाणी.